जरा मागे ये लवकर घे रे, एकान कोणीतरी लागणार काय? जाधव, राजेश जाधव झाला. अण्णा, आज आपण मोर्चा काढला. एकंदर मोर्चा काढण्याचं कारण काय होतं?
कसं आहे, मुक्काम पोस्ट कळबट या गावी जे काय जातीवाचक शब्द प्रयोग विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी केला होता त्याचा निषेध मी सातत्यानं करत आलो. त्या पहिला आंदोलन मी सगळ्या पोलीस यंत्रणेला पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराचा कोणत्याही पद्धतीची नोंद होत नव्हती, तशा पद्धतीची चौकशी चालू होत नव्हती. आणि म्हणून कळबट गावच्या सगळ्या नागरिकांनी असं म्हणाले की याच्यावरती पुढे काय, आणि मग पक्षाच्या सर्वश्रेष्ठ बाळासाहेब आंबेडकरांशी आणि बनसोडे दादा आहेत इतर लोकांशी बोलल्यानंतर असं कळलं की आपल्याला आंदोलनात्मक भूमिका करावी लागेल. आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही मुंडन आंदोलन केलं होतं. आणि त्या मुंडन आंदोलनानंतर प्रशासनाला जाग आली की काहीतरी नक्की याच्यामध्ये गोडबंगाल आहे. आणि त्या विद्यमान आमदार भास्कर यांच्या प्रचाराच्या दरम्यान कलबट गावी येथे त्यांनी ज्या पद्धतीने जातीवादी शब्दप्रयोग केला तो शब्दप्रयोग असा होता की पूर्वीचे म्हणजे तिथे जी लोकं कमी आली होती त्या कमी लोकं आल्यामुळे त्यांनी विचारलं एवढी कमी लोकं का, मग बौद्धवाडची लोकं कुठं आहेत, मग बौद्धवाडची लोकं आलेत तर मग ती किती आले, तर दोन आलेत. आणि मग त्यानंतर त्यांनी असं म्हणाले की तुम्हाला माहिती आहे का जुनी प्रथा काय आहे. जुनी प्रथा अशी होती की पहिले जे महार होते त्यांना जर का वरटे सांगितलं फिरवायला तर ती वरटी म्हणजे वर्दी जर सांगितली तर त्या वर्दीमध्ये सगळी लोकं यायची. मग आज का कमी लोकं आली, मग पहिल्याचे महार आत्ताच्याच बौद्ध झाले म्हणून लोकं येत नाहीत का, अशा पद्धतीचं ज्या संभाषण झालं त्यावेळी तिथले बहुजन वर्ग एकमेकाला हातात हात घालून जे कामं करायची ते एकमेकाला बघायला लागले आणि एकामेकाला सांगायला लागले की हे असं झालं नाही पाहिजे. आणि त्याच्यावरती सगळ्यांनी असं विचार केला की 4 दिवसामध्ये हे सगळं मिटवून घेऊ आपण. आणि त्याचा 4 दिवसाचं कळबटवाडीच्याच नागरिकांनी बौद्धवाडीच्या लोकांनी तशा पद्धतीचं सहकार्य केलं, परंतु भास्कर जाधव यांना कोणतीही त्या शब्दाचा चिंता नाही, काही कसलं काय घेणं देणं नाही. आणि मग असं करता करता सगळ्या गोष्टी वाऱ्यासारख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पेटत गेल्या आणि त्या सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांना भेटावं म्हणजे मला भेटावं अशी त्यांची विचारांची एक ही झाली. आणि मग त्या विचारात आल्यानंतर मी त्यांना सगळं विचारल्यानंतर मी त्यांच्या पहिल्या वाडीत गेलो. वाडीत गेल्यानंतर ज्यांनी हे ऐकलं त्यांना समोर उभं केलं आणि त्यांनी सांगितलं की साहेब खरी गोष्ट आहे, ही सत्य परिस्थिती आहे, आता त्या परिस्थितीला आम्हाला निषेध करायचा आहे. ह्या पद्धतीचं जर आम्हाला पुढच्या भविष्यासाठी आमच्या पिढीने विचारले आम्ही महार आहोत का, तर मग आम्ही उत्तर काय देणार. आणि मग तशा पद्धतीचं हे सगळं आंदोलन सुरू झालं. आणि मग या आंदोलनामध्ये मुंडन झालं, त्याच्यानंतर मग आम्ही आंदोलन करते आहोत, पूर्वतयारीवर येतो, पुन्हा आम्ही आमच्या लाईफमध्ये जगत असतो सर्वसाधारण जिंदगी. असं असताना मी माझ्या गावात 17 तारखेला जात असताना तिथं माझ्यावरती हल्ला झाला. हल्लेखोर असं म्हणत होते की लय उचलतो, लय भाषण करतो आणि शेठला बोलतो का, अशा पद्धतीचं माझ्यावरती जेव्हा शेठ बोलला तेव्हा मी पुढे अंगावर गेलो, त्यावेळी माझ्यावरती त्यांनी प्राणघातक हल्ला केला. 5 वेळा त्यांनी वार केला, परंतु एक वार माझ्या हाताला लागला आणि त्याला 11 टाके पडले.
यानंतर आम्ही प्रत्येक टायमाला बोलतोय की भास्कर जाधव यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा आणि हे जे काय हल्लेखोर आहेत हे संशय आम्हाला आहे की 100% भास्कर जाधवनी पाठवलं, कारण भास्कर जाधव हिची व्यक्ती जी आहे याची शारीरिक दृष्टी आहे, याची विचार करण्याची शक्ती आहे, याची प्रचारात सगळी भाषणं काढली तर रामपूरसारख्या ठिकाणी ते अस्पृश्य संदर्भात पण बोलले होते, म्हणजे कळबट ते येऊन बोलले पण अस्पृश्य त्या टायमाला मी यांना सहकार्य करायचो, म्हणजे ही भावना कोणती, यांना काय मांडायचं, यांना काय मतदारसंघात उभं करायचं होतं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर पडला आहे. आणि म्हणून आम्ही निषेध निषेध करत आजचा हा जो काय मोर्चा आहे अॅट्रॉसिटी ॲक्ट यांच्यावरती नोंदवावी, त्यासाठी जर का डिवाइस म्हणत असेल की आमच्याकडे इव्हेंटच नाही तर आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही नोंद करा. ज्या लोकांनी ऐकले ते घाबरून, भास्कर जाधवच्या ताकदीला घाबरून, त्याच्या विचाराला घाबरून, त्याच्या गुंडेगिरीला घाबरून गप्प बसत आणि तिथं चुकीची स्टेटमेंट देतात आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला कळले. कलबटचे नागरिक माझ्याबरोबर आहेत, परंतु त्या लोकांनी जेव्हा समोर सगळ्या लोकांना घेऊन बसले त्यांना त्या दोघांना की तुम्हाला काय झालं ते सांगा, काय काय प्रॉब्लेम, त्यावेळी त्यांनी सांगितलं की खरी परिस्थिती आहे, ती रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. जर भास्कर जाधव म्हणत असतील की रेकॉर्डिंग दाखवा, रेकॉर्डिंग दाखवा, ती पूर्ण रेकॉर्डिंग आम्ही कोर्टात, त्याशिवाय ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल होईल त्या दिवशी आम्ही जे दोन साक्षीदार आहेत ते दोन साक्षीदार आम्ही कोर्टात नेण्याची पूर्वतयारी आम्ही बसलेलो, फक्त अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा असं आमचं म्हणणं आहे.
नाही, पण एक मिनिट, तुम्ही पुरावा आणलेला आहे किंवा लोक तक्रार करण्यासाठी आणलेली आहे. मात्र कळमडचेच संतोष सखाराम गमरे आणि अशोक सोमा गमरे यांनी काल संध्याकाळी येऊन इथे स्टेटमेंट असं पोलिसांना दिलेलं आहे की असा शब्दोच्चार भास्कर जाधवनी केलाच नाही म्हणून.
मी तुम्हाला तेच सांगतोय की माझ्यासारख्यावर जर 11 टाके पडू शकतात तर माझ्या सर्वसामान्य जे नागरिक आहेत, सर्वसामान्य जे काही जगणारी मंडळी आहेत, पोलीसची खाकी वर्दी जरी बघितली तरी पण आमचा कोकणातला माणूस चार गाव लांब पळतो, अशा माणसाला तुम्ही डायरेक्ट उचलून घेऊन आणि सांगा स्टेटमेंट द्या, तो घाबरल्याशिवाय राहणार नाही का? ज्यांनी कधी घराच्या बाहेर गेले नाही, कधी शेतीच्या बाहेर गेले नाही, अशा नागरिकांना तुम्ही जर का येऊन जर बोलत असाल तर ते नागरिक बिचारे काय करतील, घाबरतील नाही का? आणि म्हणून घाबरेपोटी त्याच्या असणाऱ्या गुंडेशाहीला घाबरून या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे, परंतु आमच्याकडे ठोस पुरावा आहे, कोर्टात आम्ही ते दाखल करणार म्हणजे करणार.
भास्करराव जाधवानी, एक मिनिट, एक मिनिट.
अण्णा, अण्णा, एक अण्णा, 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 एक मिनिट. या सगळ्या घटना आतापर्यंत तुम्ही या संदर्भात आवाज उठवत आहात. मात्र आता एक 2-4 दिवस असं इथे झालं की इतर धार्मिक संघटना आहेत आपल्याशी संलग्न, त्या धार्मिक संघटनेने आपल्या या मोर्चावर बहिष्कार टाकलेला, म्हणजे जायचं नाही असं
नाही, बहिष्कार असं नाही, काय माहितीये का, ह्याचा प्रश्न असं उत्तर असं आहे की काही ठराविक लोक ज्यांना समाजामध्ये मान नाही, सन्मान नाही, ज्यांनी कधीच समाजासमोर काही स्वतःचं अस्तित्व तयार केलं नाही, ज्यांचं असं वाटतं की माझ्या पाठीमागं समाज आहे, माझ्या पाठीमागं खूप लोक आहेत, असा जे आव्हान नेतृत्व करतात आहेत, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भास्कर जाधवांनी त्या दिवशी काल नावं घेतली ते आमच्या पक्षाशी निगडीत नाही आहेत, ते धार्मिक संघटनेशी निगडीत नाही आहेत, त्या तशा पद्धतीचं ते लोक काम करत नाहीत, जे काय करतात आहेत ते स्वार्थापोट्याने त्या भास्कर जाधवच्या पुढाऱ्या अशा अनेक पुढाऱ्यांच्या पाठीमागे राहून त्यांना सपोर्ट करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत.
जायचं.
साधं त्या लोकांनी निषेध बाळगला नाही या शब्दाचा, आणि त्यांनी जे आता म्हणतात आहे की त्यांना असं वाटतंय की बाबा हे असं नाही, भास्कर जाधवनी तसं केलं नाही, तर हे सगळं मुळात चुकीचं आहे. ही एक बाजूची बाजू ऐकून भास्कर जाधवला सपोर्ट करण्याची, म्हणजे आमच्या समाजामध्ये कशा कशा पद्धतीच्या टक्केवारी करणारे काम पुढारी आमच्याकडे तयार झाले ते आज समाजाने पाहिलंय आणि समाज स्वतः विचार करतोय की ह्यांना आम्ही आमचा समाजाचा नेता समजतो, परंतु हे वेगवेगळ्या पद असणारे इथे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या बिळात जाऊन बसलेले आहेत आणि आमच्यावरती म्हणजे मेलेल्या मड्यावरची लोणी खाणारे हे आमचे पुढारी आहेत, हे आता समाजामध्ये कळायला लागलं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमच्या समाजातले लोक टक्केवारी घेऊन गप्पा बसतात?
नाही, असं मी म्हणणार नाही, लोक म्हणतात आहे, कारण ज्या लोकांनी हे स्टेटमेंट दिली त्यांनी साधं निषेध बाळगला नाही भास्कर जाधवांचा की अशा पद्धतीचं भास्कर जाधव बोललेत म्हणून, आणि ते जे बोलतात आहे ती भाषाच भास्कर जाधवांची असा आमचा आरोप आहे.
अण्णा, माझं म्हणणं असं आहे की आजचा आपला जो मोर्चा आहे त्या मोर्चावर या धार्मिक संघटनांनी हे केलंय, म्हणजे मोर्चाला जाऊ नका असं आव्हान केलंय.
नाही, त्याला जोडूनच मी प्रश्न विचारतो दिलाय, त्याला जोडून विचारतोय प्रश्न मी.
बऱ्यापैकी त्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद दिला असं वाटत नाही का?
चिपळूण मधल्या 3-4 गाव वगळले तर एकही गावातली लोक इथे दिसली नाही.
नाही, असं म्हणता येणार नाही का. मला आता गुहागरमधले 25 गावं आहेत, चिपळूण गावातले 15 ते 17 लोक आहेत, आपण असं म्हणू शकत नाही.
मी चिपळूण म्हणालो.
ही तुम्ही भास्कर जाधवची बाजू जर मांडत असाल मीडियाच्या
नाही नाही, अण्णा, अण्णा तुम्ही
नाही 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 तुम्ही
माध्यमातून जर मांडत असाल
अण्णा अण्णा
पत्रकारांना आरोप करू नका.
तर हे कृपया कृपया ही गोष्ट थांबवावी, कारण भास्कर जाधव हे तुमच्या
अण्णा एक मिनिट, अण्णा
माईक सरळ,
अभिप्रेत जरी असले, भास्कर जाधव जरी तुमच्या बाजूनी जरी असले
अण्णा अण्णा एक मिनिट ऐका ऐका.
माईक खाली कर.
तरी सुद्धा हा प्रश्न तेवढासा आम्हाला महत्त्वाचा वाटत नाही, कारण आमचा महत्त्वाचा विषय आहे की आम्हाला महार बोलला आणि महाराला जे कोणी साथ देत असतील तर त्यांनी महार हा शब्द समजून घ्यावा पाहिला, कारण आमच्या पूर्वजांनी महाराला विटंबना करून आमच्या महार या शब्दाला त्रासून आमच्या लोकांनी कुठल्याही परिस्थितीत या महार शब्दाला वापस पुनर्जन्मत करणार नाही म्हणून आम्ही निषेध बाळगतो.
अण्णा अण्णा
बाकी भास्कर जाधवच्या विरोधात कोण बोललं, भास्कर जाधवच्या फेवरेबल कोण बोलतं, भास्कर जाधवच्या ऐकून कोण काय बोलतं याच्याशी आम्हाला महत्त्वाचं वाटत नाही.
अण्णा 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 तुम्ही
आम्हाला फक्त महत्त्वाचं हे वाटतं की त्यांनी महार बोललेला आहे याचा आम्हाला निषेध
नाही
नाही,
बाळगायचा आहे.
नाही नाही, आम्ही एवढंच म्हणतोय,
ठीक आहे, ते तुमचं मत आहे का ना, एक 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 ते तुमचं मत आहे.
थांबा, चला मी देतो तो.
आम्ही पण सामाजिक चळवळीत किंवा आम्ही पण रोजचे 30 वर्ष पत्रकारिता करणारे आम्ही पण इथे लोक आहोत. आजचे जे चित्र आम्हाला इकडे चिपळूण संदर्भात दिसलं त्या संदर्भात आम्हाला भास्कर जाधवांची बाजू मांडण्याचा आम्हाला अधिकार नाही, आमचा संबंध येत नाही.
संबंधच नाही आमचा.
नाही तुम्हाला ठीक आहे.
फक्त आजचं जे चित्र दिसलं, रोजचे आम्ही जी बघणारी किंवा जी स्थानिक पातळीवरती जे लोक आहेत त्या दृष्टीने म्हणून आम्ही ते तुम्हाला प्रश्न केलेला आहे.
नाही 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 नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही ना, तुम्ही कायद्याला, घटनेला, दुर्घटनेला बहुमताच्या आधारावर त्याची मूल्यमापन करणं चुकीचं आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हे बहुमताचा हा ऐकून घ्या, बहुमताचा संबंध नाही.
कायदा वेगळा आणि आजचा विषय
भास्कर जाधव यांनी बोलले की नाही बोलले हे सत्य आहे की असत्य आहे हे ठरवण्याचा पत्रकारांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकार नाही आहे.
नाही नाही, आम्ही म्हणतच नाही तसं, आम्ही म्हणत नाही तसं.
तो अधिकार पूर्णतः, ऐका ऐका ऐका,
नाही नाही नाही, ऐका ना साहेब, साहेब
आम्ही आमच्या वक्तव्यामध्ये आलेलं नाहीये
हा अधिकार
आम्हाला
साहेब.
मी काय
तुम्ही
असं
म्हणतो, हा अधिकार पूर्णतः कोर्टाचा अधिकार आहे, कोर्टाचा
पत्रकारांवर आरोप करू नका. पत्रकारांवर तुम्ही चुकीचे आरोप करताय.
बरोबर बरोबर.
अधिकार आहे. कोर्टामध्ये सत्य आणि असत्याचा काय पर्दाफाश व्हायचा आहे तो होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं पोलिसांचं काम आहे गुन्हा नोंदवून घेणं. बोलले असं बोलणारे 4 लोक आहेत, नाही बोलले असं बोलणारे पण 4 लोक आहेत, तर याचाच उलगडा करण्याचं काम हे माननीय कोर्टाचं आहे. त्यामुळं या मोर्चाला चिपळूणचे लोक आले की नाही, या मोर्चाला या समाजाचा विरोध होता की त्या समाज, काय घेणं देणं नाही आहे.
नाही नाही नाही, जाहीर जाहीर केलेला आहे त्यांनी
यासाठी ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही,
साहेब, त्यांनी जाहीर
त्याच्यामुळे
एक मिनिट, एक मिनिट सर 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 सर, हे सर, एक मी प्लीज एकच मिनिट थांबवतो तुम्हाला.
केलेला आहे, त्यांनी
समाजाचं घेणं देणं नसेल तर अण्णा जाधवांनी प्रत्येक समाजाच्या धार्मिक संघटनांना पत्र दिलेलं आहे की या मोर्चासाठी आम्हाला मदत नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही जे बोलताय ठीक आहे.
एक मिनिट थांबा, तुम्ही समाजावर पण आरोप करताय. हा.
एखाद्या समाजाचा अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा निषेध करण्यामध्ये आपण सहभागी व्हा, हे सहभागी व्हा म्हणणं हा आमचा नैतिक अधिकार आहे. जर ते लोक भास्कर जाधवांच्या दबावाखाली किंवा त्यांच्या प्रतिष्ठेपोटी, कारण आपल्यालाही याचं भान असलं पाहिजे, गेल्या 15-20 वर्षापासून इथला खानदानी एक राजकारणी आमदार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये खुल्या मनानं कुठलाही व्यक्ती सामान्यपणे येत नसतो. त्यामुळे आपण विनाकारण त्या गोष्टीला हा आला नाही तो आला नाही, कोणाचीच हिंमत नाहीये. सगळी व्यवस्था जी आहे ही आमदार खासदारांच्या आणि इथल्या प्रस्थापित व्यक्तीची बटीक बनलेली आहे. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य वाटत नाही. पण आम्हाला एवढंच सांगायचं की फुगा कितीही मोठा असला तरी त्याला फोडण्यासाठी एक टाचणी पुरेशी असते. त्यामुळे इथल्या स्थानिक आमदारांना जर अपमानजनक शब्दाचा वापर केला असेल तर त्याचे साक्षीदार आणि फिर्यादी आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्या साक्षीदार आणि फिर्यादीच्या आधारावर गुन्हा नोंदवून घ्या. गुन्हा खरा आहे की खोटा आहे हे कोर्टामध्ये ठरेल. आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये काय होतं महाराष्ट्रभरात ते मला चांगलं माहिती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, मी वकील आहे आणि ॲट्रॉसिटी कायद्याचा मी बारकाईचा जाणकार आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी नोंदवायची हिंमत, अरे ज्या गावामध्ये घरच 5-10 असतात ती माणसं काय हिंमत करणार, कोण हिंमत करणार?
साहेब, साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
त्यामुळे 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 तुम्ही जी काही बाजू मांडत आहात,
अगदी तुमचं म्हणणं बरोबर. ऐका ना, ऐका ना. नाही नाही नाही, आम्ही बाजू मांडत नाही. एक लक्षात घ्या, आम्ही बाजू मांडत नाही. कायदा कायद्याच्या प्रमाण जाणार. तुम्ही तुमच्या पद्धत ऐका ना, एक मिनिट.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं होतं, जे तिने आव्हान केलं होतं त्या संदर्भातच प्रश्न म्हटलं.
पण नाही आले लोक घाबरून घाबरून नाही आले.
संपला विषय, विषय संपला. संपला.